केली फक्त त्यावेळेस प्रमुख माणूस आपल्या स्टेजवर होता सगळे माणसं पाठीमागून उसात पाठविले आणि आता कारखान्यात पाठवायचं आहे व्यवहार चाललं आहे मी आता भाषणामध्ये सांगितलं की डॉक्टरच्या पोराने डॉक्टर व्हावं ते काय आता राहिलेलं नाही इंजिनियरच्या पोराने इंजिनियर व्हायचं आणि आता कारखान्याच्या अध्यक्षाच्या पोराने कारखान्याच्या खासगी याचं अध्यक्ष व्हावं अशा पद्धतीने याचं काम चालू आहे तुम्ही आम्ही सगळ्यांनी तिथं हे केलं पाहिजे की मागच्या काही काळामध्ये आपण तो कारखाना औसाळ्यात काढण्याचं यांच्या माध्यमातून झालं तुमच्या आमचे शेअर्स आले तुमच्या आमच्या तुम कुटुंबातील जी काही तरुण मंडळी होती त्यांना तिथून काढून टाकण्यात आलं एकही मतदारसंघामध्ये प्रोजेक्ट काही उभा केला नाही आपल्या बाजूच्या सुखगिरीच्या बाबतीमध्ये गाजावाजा केला ती डॉक्टर जयप्रकाश गुजरात साहेबांना उभारली होती तुम्ही बघत असाल की तिथं टेक्स्टाईल पार्क आणला पण त्या टेक्स्टाईल पार्कचा तिथं आता गाजर घोडा उमटलाय काहीही काम नाही तिथं त्रिमूर्ती कारखान्याच्या बाबतीमध्ये बघत असाल तुम्ही तिथेही काही विषय नाही ठेवणार नाही आता तिथं बाराशिव कारखाना पूर्ण कारखान्याला परवडणा म्हणून अवसरला आणलाय तुमचे बाबा ट्रॅक्टर हे सगळे होते आपण सगळे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी तिथं सांगितलं की आता आपल्या विभागामध्ये हा कारखाना झालाय आणि हा पूर्ण कारखान्या समजा नाही विकला बाराशिव तर पूर्ण कारखाना बाराशिवच कर्ज आपल्याला घेऊन डुबून जाईल मग आम्ही बाराशिव विकला बाराशिव विकला तर विकला ते कुटुंबाचे सदस्य मग तुमच्या लेकरची काळजी आहे का करण्यासाठी मागच्या वीस वर्षापासून करण्यासाठी आम्ही फिरलो पूर्ण करण्याचा संचालक मी होतो वीस दिवसानंतर तो करार झाल्यानंतर मला तकुडण्यात आलं आणि सांगितलं की सगळ्या संचालक मंडळाच्या सह्या झाल्यात राजू तुमचं काय म्हणणं आहे का मी म्हटलं काय झालं करार झाला म्हणजे विक्री झालाय तुमची सही राहील त्यामुळे तुम्ही आम्ही करणाऱ्या लोकांना ओळखी लो पाहिजे सातत्याने वीस वर्ष आपण त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न केलाय पण राजकारणाच्या माध्यमातून फक्त स्वतःची पोळी भाजून घ्यायची आणि त्या बाबतीमध्ये काम करायचं आज हे दरबारी राजकारण करणारी लोक कुठेही फार्म हाऊसवर बसून फक्त एकाला मोठं एकाला लहान महिन्यामध्ये त्या लोकांची आयुष्य केलं कधी रोडवर उतरून लोकांची सेवा करू शकत नाहीत कधी तुमच्या आमच्या मानमो साठी पंढरपूरची यात्रा करू शकत नाहीत कधी तुमच्या आमच्या कुटुंबातील लोकांसाठी कॅन्सर साठी मदत करू शकत नाही कधी तुमच्या डोळ्याच्या ऑपरेशन पण ही निवडणुकीच्या काळामध्ये जशा छत्र्या उगवतात तशी ही कोणतीही निवडणूक लागू द्या काही मंडळी रोडवर उतरत असतील त्याच्यातलाच हा प्रकार आहे त्यामुळं तुमच्या सुखा दुःखात विसरणारा आमदार पाहिजे तुमच्या सगळ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजार उपस्थित राहणारा आमदार पाहिजे तुमच्या अडचणीच्या काळात राहणारा आमदार पाहिजे का गाडीमध्ये बसून फक्त तुमच्या लोकांची हाल बघणार आमदार पाहिजे ते तुम्ही सगळ्यांनी ठरविलं पाहिजे मी मागच्या पाच वर्षातला तुम्हाला जे जे काही काम केलं ते तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलाय आणि ते के सगळं सगळं तुमच्या समोर आहे त्यामुळे मी आपल्या सगळ्याला विनंती करतो एका बाजूला कारखानी शेत आणि एका बाजूला तुमच्या सर्वांच्या कुटुंबातील का सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही उभं टाकलो तुमची सगळ्यांची लढाई लढण्यासाठी आम्ही ही तिथं उभं टाकलेले आहेत आपण निश्चित या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याची साथ देसाल ही अपेक्षा मी माझ्या गावाशी आपण व्यक्त करतो व इथ थांबतो